Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांना पोटात दुखत असल्याने ब्रीच कँडी रुग्णालयात रविवारी तपासणीसाठी दाखल करण्यात आले होते, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते आणि अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांनी दिली. दरम्यान ब्रीच कँडीमध्ये तपासणी झाल्यानंतर पित्ताशयावर शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. 2 दिवस औषधे बंद करण्यात आली आहेत. शिवाय 31 मार्चला एंडोस्कॉपी झाल्यानंतर शस्त्रक्रिया केली जाईल. त्यामुळे शरद पवार साहेबांचे आजपासूनचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आल्याचेही नवाब मलिक यांनी सांगितलंय.
मला ॲबडमनमध्ये त्रास असताना त्यांना ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये तपासासाठी घेऊन घेण्यात आला होता. तपास झाल्यानंतर त्यांना शस्त्रक्रिया करणं हे गरजेचं आहे गॉल ब्लॅडरची. ते सध्या ब्लड थिनरवर असताना 2 दिवस ती औषधं बंद करण्यात आलेली आहे. 31 तारखेला ते ब्रीच कँडीमध्ये ॲडमिट होतील. एंडोस्कोपी झाल्यानंतर शस्त्रक्रिया होईल. त्यासाठी पवार साहेबांचे सगळे कार्यक्रम आजपासून स्थगित करण्यात आलेले आहे.